मी इथे आलो आहे महालक्ष्मी सरस या प्रदर्शनामध्ये आणि आत्तापर्यंत वेगवेगळे स्टॉल्स इथे पाहिले. त्याच्यामध्ये तयार जेवण होतं, त्याच्यानंतर तयार मसाले होते, रेडी टू मिक्स होतं आणि हे सगळे गावाखेड्यातून आलेले स्टॉल्स आहेत. अगदी घरगुती पद्धतीने तयार केलेले पदार्थ आहेत. <coughs> मला अजून ठणका येतो आहे आणि लवकर आता मला असं वाटतं की कधी तिथे जातो आणि त्यांनी तयार केलेल्या व्यंजनांचा आस्वाद घेतो. मला सगळ्यांना सांगावं असं वाटेल की जसाही वेळ मिळेल तसं तुम्ही इथे या आणि या सगळ्या महाराष्ट्रातल्या खवय्यांना किंवा जे छान छान पदार्थ बनवत आहेत त्यांना तुम्ही प्रोत्साहित करा. वस्तू पण छान सुंदर हँडमेड सगळे वस्तू आहेत, त्या घ्या. हँडमेड पद्धतीने कुटलेले मसाले आहेत. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सला हा फेस्टिवल आहे आणि उमेदनी ऑर्गनाईज केला आहे. खूप म्हणजे काय घेऊ आणि काय नको असं मला होतो आणि आता सुरुवात करताय. तुम्ही माझ्या मागे बघत असाल एवढ्या छान मोठ्या चकल्या. कुठून आला तुम्ही? सोलापूर. चला, सोलापूरची चटणी असेल ना मग? काऊन चट अच्छा, सोलापूरची चटणी नाही पण चकली आहे. पण असे बरेच स्टॉल इथे आहेत, सगळे आपल्याला पाहायचे आहेत. आणि नंतर मी तुम्हाला सांगतो आहे गॅरंटी की तुम्ही इथून आल्यानंतर पिशवी नाही पोतं भरून सामान घेऊन जाल. चला एक एक स्टॉल फिरू आपण आता. आणि तुम्ही कुठून आलात?
अलिबागहून ही मंडळी आलीत आणि तुम्ही बघत असाल माशाचे छान प्रकार आहेत आणि माशाचा प्रकार जो आहे अतिशय घरगुती पद्धतीने त्यांनी तयार केलेला आहे, तो चाखायला नक्की. हा मिसळीचा कट आहे आणि स्पेशल कोल्हापूरहून ही मंडळी आली आहेत. नमस्कार. आणि कसा आहे, लोकांना आवडत आहे ना?
हो, आवड.
ठसका तर इथे आलेला आहे, झणझणीत एकदम.
हो, झणझणीत, एकदम झणझणीत.
तर हा झणझणीतपणा अनुभवण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल. ही मंडळी बघा नगरहून आली आहेत आणि पूर्ण शाकाहारी आहे ना. काय काय बनवलं?
आपले.
मासवडी, पुरणपोळी, थालीपीठ हे सगळी यांची खासियत आहे आणि ती खासियत अनुभवायला मी आलो आहे, तुम्ही पण या. खूप सुंदर असं हे थालीपीठ. याच्यामध्ये काय काय घातलं? भाजणी, हुरड्याचं, हा हुरड्याचं पीठ घालून तयार केलेलं थालीपीठ. हुरडा म्हणजे ज्वारीच्या आधीचा भाग, म्हणजे हिरवागार जेव्हा असतं आणि गोडसर असतं तेव्हा त्याची मजा वेगळी आहे. हो, हे सगळे येऊन इथे भजी, अळूवडी, कोथिंबीर वडी हे सगळे प्रकार. तुम्ही कुठून आलात?
आम्ही नगरवरनं, तालुका राहता चंद्रापूर.
नगरवरून. हां, बघा हे कसं असतं ना, हे जे छोट्या छोट्या गावातून लोक येतात, नगर आहे, धुळे आहे, जळगाव आहे, या भागातून जी मंडळी येतात तर त्यांच्या एक हाताला वेगळी चव असते, वेगवेगळा जॉनर असतो, तर तो जॉनर अनुभवायला तुम्हाला यावं लागेल.
मटन किमा, चिकन किमा, मटन थालीपीठ, सुकं मटन, सुकं चिकन, ग्रेव्ही मटन,
आणि नुसतंच कोल्हापुरी किंवा नगरदी सुद्धा आलेलं आहे. मटन, चिकन, ग्रेव्ही, चिक, त्याच्यानंतर अंड खूर, त्यानंतर अजून काय बनवलं तुम्ही?
वजडी बनवली आहे, मुंडी पाया.
वजडी बनवली आहे, खेकडा बनवला, मुंडी फ्राय, हे सगळे प्रकार आहेत. आणि मी तेच म्हटलं आतापर्यंत की कोल्हापुरी तांबडा पांढरा मिळाला कसा नाही, तो इथे सापडलेला आहे. आणि शिरल्याबरोबर उजव्या हाताला दुसरा स्टॉल आहे यांचा, कोल्हापुरी खरडा चिकन थाळी, थर्टी सिक्स नंबर. चला, कोथिंबीर वडीला एक वेगळी चव आहे जी आपण कुठेतरी शहरात मिस करतो, ती यांच्या वडीला
पु पुरणपोळी बनवली आहे सर.
मोहाची फुलापासून. मग याने नशा बिशा नाही येत नाही ना?
हो सर. नाही सर, नाही सर, हे टेस्टला आहे, बनवून पण मिळेल सर आता.
ते असं वाटतं की त्याची नशा येईल, पण त्याचं तसं नसतं. ही मोहाची फुलं आहेत आणि यापासून पावडर तयार करून त्याचं पुरण तयार करतात. आणि मोहाची फुलं ही विशिष्ट ठिकाणी चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये मिळतात. तुम्ही कुठले?
गडचिरोली एटापल्ली तालुक्याचे आहे सर.
गडचिरोली. बघा बोललो ना मी. हां चला तर हो ना,
छत्तीसगडचे लास्ट बाउंड्री आम एटापल्लीचे आहे, आमच्या बाजूला लास्टमध्ये आहे, परत मग तिकडे छत्तीसगड लागते सर.
हां चला तुम्हाला शुभेच्छा.
आज म्हणजे आम्ही चार पाच दिवस झाला आलोय राजगुरुनगर कडूसवरून. अगदी इथं स्पेशल मासवडी बनवली, पण त्या मासवडीला एवढा प्रतिसाद भेटला इथं का आम्हाला जेवायला सुद्धा वेळ भेटेना.
हां क्या बात आहे. बघा म्हणजे इथे येऊन असं वाटतं की काय, पण मासवडी एवढी सुंदर पद्धतीने, ग्रामीण पद्धतीने यांनी बनवली की यांना जेवायला सुद्धा स्वतःला वेळ मिळाला नाही.
हां.
आणि तुमच्या जेवणाचे चोचले पुरवायला ही मंडळी खपतात, तर त्यांचं कौतुक करायला जळगावच्या स्टॉलवर आलो आहे. जळगावी वांग्याचं भरीत, आणि ही वांगी जी आहेत जळगावमधल्या बामणोद या गावामधली असतात, बरोबर ना? हां, आणि वांग्याचं इतकं वेगळा फ्लेवर असतो, याचं तेल निघतं आणि आतून इतकं असं मऊ लुसलुशीत पांढऱ्या रंगाचं असं फ्लश असतं, ते इतर वांग्यात त्याची मजा येत नाही.
जलगाव में हमने साढ़े चार हजार किलो बैगन का रेकॉर्ड बनाया था आज से तीन चार साल पहले आणि खूप मजा आली होती तेव्हा. तर तेव्हा मी आम्ही बामणोद वगैरे सगळे गावं फिरलो. इथे आल्यावर मला जास्त चांगलं वाटलं, कारण ही आमची नागपूरची सांबारवडी आली आहे. त्यानंतर फौजी टाईपचं मटन, चिकन, त्याच्यानंतर हे आता काय आणलं तुम्ही? खूर. ओ my God, खूर. असे हे सगळे पदार्थ इथे आहे. इथे आल्यावर काय खाऊ आणि काय नको असं होतं होतं आहे ना? मग या ना. आतापर्यंत आपण सगळं भाजी भाकरी वगैरे हे प्रकार बघत आलो, पण आता इथे हा गुजराती स्टॉल आहे आणि तिथे तुम्ही फाफडा, भजिया, मूगदाल भजी, त्याच्यानंतर घेवर आहेत, पाणीपुरी आहे, त्याच्यानंतर मुगाचा हलवा आहे. हे सगळे पदार्थ ज्यांनी तोंडाला खऱ्या अर्थाने पाणी सुटतं आणि मग शेवटी विचार येतो बघावं की खावं, एकच विचार आहे, खावं. आणि हे सगळं झाल्यानंतर आपला जीव थंड करण्यासाठी काहीतरी थंड खावं लागतं की नाही, तर कुल्फी आपण खातो, पण गुळाची आमच्या पुण्याची ही कुल्फी आहे खास, आणि ती खायला तुम्हाला कुठला ना स्टॉल नंबर F two या स्टॉलवर शेवटी यावं लागेल.
दोन F two
हे वूड कार्व्हिंग सुद्धा इथे आलेलं आहे आंध्र प्रदेशचं, आणि हे आमचे जुने सहकारी आहेत. मागच्या वेळी एका प्रदर्शनात आम्ही होतो. कितना क्या क्या लाया, कैसा है?
बडा लाय बडा पॅनल लाय, पॅनल्स मूर्ति, हाँ अब बहुत है, बालाजी गणेश.
हां, पॅनल्स मूर्ती खूप आहे. त्याच्यानंतर हे खूप छान फेस आहे बघा याचा, गाईचा, आणि याचे पॅनेल्स जे आहेत ते पाहण्यासारखे समोरचे.
माझा स्वतःचा अनुभव सांगते की मी किचनच्या गॅसवर हा व्यवसाय चालू केलेला आहे. की एक छोट्याशा गॅसवर दोन तीन किलोपासून चालू केलेला व्यवसाय आज मी स्वतःची एक कंपनी चालू केलेली आहे आणि स्वतःच्या कंपनीमध्ये फक्त महिलाच कामाला घेतलेल्या आहेत. बॉयलर पेटवण्यापासून
ही खरं तर खरं तर ही सक्सेस स्टोरी आहे आणि गेल्या तीन चार वर्षापासून इथे स्टॉल लावत आहेत आणि तुम्ही नक्की यांच्या स्टॉलवर या. खूप छान असे घरगुती प्रॉडक्ट्स आहेत.
आवळा कॅन्डीचे सगळे प्रॉडक्ट.
आवळा कॅन्डी. स्टॉल्स आपण फिरलो त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की जास्तीत जास्त महिलांनी महिलांसाठी केलेला उद्योग आहे आणि यासुद्धा हा जिन्याचा लाईट जो आहे हा महिलाच तयार करतात. आणि मागेही दोन स्टॉल आपण पाहिले की त्याच्यामध्ये महिला हे प्रॉडक्ट तयार केले आहे, त्याच्यामुळे याला विशेष पालघरचे आहेत आणि जुनं जे वारली पेंटिंग्स असायचे तेच आहेत, फक्त आता हे शेणावर घेतलं आहे. आणि हा पांढरा रंग पूर्वी तांदूळापासून तयार करायचे, पण आता यांनी तांदूळचं जेव्हा त्यांना ड्रॉबॅक्स लक्षात आले तर त्याच्यामध्ये त्यांनी फेविकोल मिसळ, अजून काय केलं सर, पोस्टर कलर व्हाईट असं करून ते खूप सुंदर सुंदर यांनी वारलीचे हे पेंटिंग्स तयार केले आहेत. आणि तुम्ही इथे आलात तर नक्की या स्टॉलला मात्र भेट देण्या वाचून गत्यंतर नाही. आपण इथे एका ना मधाच्या स्टॉलमध्ये आलो आहे आणि हे मध म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण असं मध आहे की तुळशीच्या झाडावर ना, हां, की तुळशीच्या झाडावर ज्या मधमाशा बसतात आणि त्यापासून जो स्वीटनेस त्यांना मिळतो त्यापासून तयार केलेलं मध.
हो, तुळशी.
अजून कुठले कुठले स्वाद आहेत?
अ, कडुलिंब जांभळाचा आहे, कडुलिंब जांभळाचा आहे, तुलसीचा आहे, अजवाईनचा आहे आणि मल्टीफ्लोरा.
हां, हां,
म्हणजे कसं असतं, जिकडे जी फार्मिंग करतात ठराविक प्रमाणे, हे बी बॉक्स तिकडे मायग्रेट करून त्या फुलापासून कलेक्शन करतो आपण.
बरोबर,
त्याची नॅचरल टेस्ट, नॅचरल गुणधर्म, त्याचे फायदे त्यामध्ये येतात.
क्या बात. चालेल. हो. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही इथे या आणि हे वेगवेगळ्या पद्धतीचे मध जे आहेत, जे नॅचरल वेनी त्याला फ्रेग्रन्स दिलेला आहे. इथे बघा तुम्ही, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लोक आले आहेत. नुसतं महाराष्ट्र म्हणणार नाही की भारताच्या कानाकोपऱ्यातून. म्हणजे मागाशी आपण स्टॉल पाहिला तो हैदराबादहून होता आणि आता हे काटोल नागपूरहून आले आहे. त्याच्यामुळे मला थोडं विशेष प्रेम आहे यांच्याबद्दल. खूप सुंदर असं यांनी हे भीमाई महिला बचत गटापासून गटाने हे तयार केलेलं तूप आहे आणि हे तूप घ्यायला तरी तुम्ही नक्की या, कारण अप्रतिम असा तुपाचा स्वाद आहे. और देखिए हमारे भाऊजी आहे भेडाघाट से आणि भेडाघाटहून आलेले, म्हणजे भेडाघाटचा हा दगड प्रसिद्ध असतो आणि तिथून यांनी या सगळ्या वस्तू बनवून आणल्यात. म्हणजे भेडाघाटला जायची गरज नाही, तुम्ही इथे कुठे असाल जवळपास नक्की याच्यामध्ये विलायची, केशर बिशर छान कुटल्या जातात. मराठी किंवा महाराष्ट्रातली मंडळी नाही तर हैदराबादहून ही दम बिर्याणीचा स्टॉल लावली आलेला आहे आणि हा स्टॉल एकमेव आहे. आणि कौन सी कौन सी बिर्याणी है? चिकन है, mutton है, प्रॉन्स.
Chicken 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 dum biryani, Hyderabad chicken dum biryani, mutton biryani, Hyderabad mutton biryani, prawn biryani.
तो आप Hyderabad, अरे वा.
Proper Hyderabad.
आणि ताजी ताजी बिर्याणी बनली आहे, कॉफी पण बनलेली आहे तिथे आणि मी या बिर्याणीबरोबर फिल्टर कॉफीची पण मजा घेणार आहे. Thank you. नाटक, संस्कृती आणि शेवटी भोजन हा आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक आहे आणि तो अनुभवायचा आपण विसरलेलो आहे. तर या निमित्ताने आपण या सगळ्या मंडळींशी भेटतो, चांगले चांगले पदार्थ खातो, त्याशिवाय चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या प्रांतातल्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात, त्या घ्यायला मिळतात. तर त्याचा आनंद घेण्याचं मुळीच चुकवू नका. या प्रदर्शनाला नक्की भेट द्या.